जेंट्स मात्र अडकतात, कारण त्यांना ऐकणारच कोणी नसतं, रडण्यासाठी त्यांना खांदाच नसतो कोणाचा, त्यांना रडायचं असतं.
हं.
रडणं म्हणजे कोंडलेलं.
व्यक्त व्हायचं.
हां, मग ते सोशलवर येतात, मग तिथं मैत्री वाढते. अशी एखादी महिला पर्पजली तुम्हाला मैत्री वाढवते, मग त्याच्यामध्ये गप्पा मारत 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 त्या पोपटवाल्यात भविष्यवाल्यासारखंच ती बाई बोलायला लागते. अय्या तुम्ही साठीचे असून वाटत नाही आहात, किती हँडसम दिसताय, काय मेंटेन करता, जिमला जाता का, हे असले ठराविक वाक्य असतात जे पुरुषांना सुखावणारी असतात. मग पुरुष सुखावला जातो आणि मग मनातल्या मनात तो कम्पेअर करायला लागतो की हे माझ्या बायकोला आत्तापर्यंत कळलेलं नाही आहे, पण हे परक्या बाईला कळलं. आणि मग तुलनेमध्ये तो ऑलरेडी घरात भांड्याला भांडे वाजलेलेच असतात, त्यामुळे तो तिथनं वा वैतागून इकडे हिरवळ बघायला जातो आणि ती त्याला मिळते शाब्दिक. मग बघता बघता मग त्याच्यावरनं कॉलिंगवर गाडी येते. कॉलिंग म्हणजे आपण साधा कॉल करूया का, गप्पा मारूया का, सेफ टाईम कधी असतो तुमचा, म्हणजे घरी कोणी नसेल तेव्हा. मग तो सांगतो की म मुलं कामाला जातात, बायको नंतर अकरा वाजता महिला मंडळात जाते किंवा काय देवळात जाते, अकरा ते एक साधारण मी फ्री आहे, किंवा जो काही एक्स वाय झेड टाईम तेव्हा मी फ्री आहे. मग त्यावेळेला साधा कॉल गप्पा मारणं चालू होतं. हाय हॅलो कसे आहात, मग छान वाटतंय, आज आवाज खचलेला दिसतोय, थकला आहात का, असं ते सगळं गमतीदार असतं. आणि मग त्याला वरच्यावर ढगात नेलं जातं. मग नेता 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 त्याला त्याला काय म्हणू, त्याला भावनिक गप्पांकडं, म्हणजे सेन्शुअस हा शब्द आहे इंग्लिशमध्ये, तशा गप्पा चॅटिंगमध्ये आणि बोलण्यामध्ये सुरू केल्या जातात पर्पजली. आणि इथं त्यातला पुरुष जागा होतो. आणि मग ती म्हणते, सांगणं गरजेचं आहे थोडंसं हा विषय कळण्यासाठी म्हणून, की प्रत्येक पुरुषाला असं वाटत असतं की मी चाळीशीत तिशीत होतो तसंच साठीमध्ये आहे असं लोकांनी म्हणावं. आणि ते ती म्हणते, थोडंसं पोट वाढलंय पण बाकी तुम्ही छान दिसताय, पण आता शर्टवरनं इतकी छान दिसताय. मग ती गाडी कशी येते, ती मग व्हिडिओ कॉल करूया का सेफ टाईममध्ये, मग ते व्हिडिओ कॉल केला जातो.
हं.
मग सु अगदी साधा व्हिडिओ कॉल असतो तो सुरुवातीचे, अय्या छान दिसताय शर्ट्समध्ये, शर्टमध्ये एवढे चांगले दिसताय तर बनियनमध्ये कशात दिसाल. मग तोही उत्साहाने शर्ट काढतो, सलमान खान होतो तो. आणि मग असं करत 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 ती म्हणते मला पण फार आज इकडं उकडतं, ए सी बंद आहे वगैरे, म्हणून ती पण काय ते स्कार्फ काय असेल तो काढून टाकते. म्हणजे जास्तीत जास्त शारीरिक जवळीक निर्माण करण्यासाठीचे वाक्य बोलली जातात आणि तसे ॲक्शन्स करून घेतल्या जातात.
व्हर्चुअल.
आणि हा एक व्हर्च्युअली, आणि हा साधारण दीड ते दोन महिन्याचा पिरियड चालू असतो हा फ्रेंड रिक्वेस्ट आल्यापासून जाळ्यात सापडेपर्यंत.
म्हणजे हा हनी ट्रॅपचा हा सुरुवातीचा पहिला टप्पा.
हा हा नाही, हा टप्प्यावर आली गाडी, ह्या टप्प्यावर गाडी आल्यानंतर मग नंतर ती म्हणते की माझे काय माझे मिस्टर मला काय नाईट लाईफ माझं बंदच झालं आहे, चार चार महिने दौऱ्यावर असतात, मला खूप कसतरी होतं आहे वगैरे वगैरे वगैरे.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.